Hello beautiful ladies, welcome to my channel. Me doctor Amruta आणि आज आपण जो टॉपिक घेतलेला आहे तो खूपच इंटरेस्टिंग टॉपिक आहे, that is skin care routine for brides to be. ज्यांचं लग्न ठरलेलं आहे, ज्यांचं लग्न एक दोन महिन्यामध्ये होणार आहे, अशा सगळ्या ब्राईड्ससाठी काही टिप्स आणि स्किन केअर ट्रीटमेंट्स सजेस्ट करणार आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यातला जो सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, लग्नाचा दिवस, त्या दिवशी तुम्ही खूप छान दिसाल आणि इनसाइड आउट ग्लो असेल आणि त्या दृष्टीने तुम्हाला हे सगळी माहिती फायदेशीर ठरेल. So let's dive into it. आता we'll start with pre wedding treatments. म्हणजे साधारण या ट्रीटमेंट आपण चालू कधी करायला हव्यात? युजली असं होतं की लग्न अगदी एका महिन्यावर येतं आणि मग त्याच्यानंतर मुलींची पळापळ चालू होते की स्किन केअर रुटीन करायचे आहे आणि काही टिप्स आहेत का, काही ट्रीटमेंट्स आहेत का. पण कोणतीही ट्रीटमेंट जेव्हा तुम्ही स्टार्ट करणार असता आणि त्याच्या त्याचा रिझल्ट यायचा असेल तर तुम्हाला मिनिमम दीड महिन्याचा तरी अव अवधी हातामध्ये पाहिजे, तर त्याचा रिझल्ट येतो. असं पटकन काहीतरी केलं आणि पंधरा दिवसामध्ये एकदम ग्लो आला असं होत नाही. अर्थात काही ट्रीटमेंट्स अशा असतात की ज्या तुम्ही केल्यानंतर इन्स्टंट ग्लो येतो, पण तो लाँग लास्टिंग नसतो. म्हणजे लग्नाच्या दिवशी देखील आणि त्यानंतरही काही दिवस तो ग्लो हवा असतो ॲज अ ब्राईड. त्यासाठी या सगळ्या स्किन केअर रुटीनला आणि ट्रीटमेंटला साधारण एक ते दीड महिना, जर शक्य असेल तर दोन महिने आधी जर तुम्ही चालू केलं रुटीन तर ते तर अजूनच बेस्ट आहे, नाही तर किमान एक दीड महिना तरी हातात असायला हवा. आणि त्यानुसार मग तुम्ही तुमचं रुटीन आहे, सुरुवातीला तुमचं जे रुटीन आहे ते जरी तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तरी त्याच्याने बराचसा स्किनमध्ये इम्पॅक्ट होतो. जसं की दिवसातून दोनदा टोनर वापरणं, स्किन व्यवस्थित मॉइश्चराईज करणं, उन्हात जाताना सनस्क्रीन वापरणं, ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तरी स्किनचं प्रायमिंग होतं आणि प्रायमिंग झाल्यानंतर तुम्ही नंतर कुठलीही ट्रीटमेंट केली, कुठलीही प्रोसिजर केली तरी त्याचे रिझल्ट्स खूप चांगले मिळतात. या सगळ्याबरोबर महत्त्वाचं असतं तो म्हणजे व्यवस्थित संतुलित आहार आणि व्यवस्थित पुरेशी झोप. कारण बऱ्याचदा असं होतं की पुरेशी झोप घेतली जात नाही, त्याच्यामुळे मग झोप न झाल्यामुळे डार्क सर्कल्स वाढतात, चेहरा थोडासा काळवंडल्यासारखा होतो. त्यामुळं हे आपण स्कु स्किन केअर रुटीन तर करतच आहोत, पण त्यासोबत तुम्ही झोपेची आणि आहाराची काळजी घेणं, रिलॅक्स असणं, शरीरातली पाण्याची level, I mean hydration level maintain ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं पण गरजेचं आहे. आता आपण बघूया टार्गेटेड ट्रीटमेंट्स, म्हणजे एक्झॅक्टली काय ट्रीटमेंट्स करायला हव्यात. तर मुळात ब्राईडचे जे कन्सर्न्स आहेत त्यानुसार ट्रीटमेंट असतात. म्हणजे पिंपलचा प्रॉब्लेम आहे किंवा हेअर प्रॉब्लेम आहे किंवा अनवॉन्टेड हेअर आहेत किंवा चेहऱ्यावर काही पिगमेंटेशन आहे, फाईन लाईन्स आहेत, रिंकल्स आहेत, असा जो प्रॉब्लेम असेल त्यानुसार त्या ट्रीटमेंट असतात. जर तुम्हाला अनवॉन्टेड हेअरची जर समस्या असेल आणि त्यासाठी तुम्हाला लेझर घ्यायचं असेल तर तुम्ही किमान लग्नाच्या आधी तीन महिने तरी लेझरचं सेशन चालू केले पाहिजे. कारण लेझरची पूर्ण ट्रीटमेंट व्हायची असेल, जर तुम्हाला पूर्णच अनवॉन्टेड हेअर घालवायचे असतील तर त्याचं पूर्ण कोर्स व्हायला लागेल आणि त्याला दोन तीन महिने तर आरामात लागतात. त्यानुसार तुम्ही ते प्लॅन करायला हवं. दुसरी गोष्ट fine lines, wrinkle. Fine lines आणि रिंकल्स जर असतील तर त्याच्यासाठी मायक्रो निडलिंगसारखी प्रोसिजर असते, तर त्याचे सुद्धा एव्हरी फिफ्टीन डेजनी म्हटलं तरी तीन सेटिंग्स लागतील आणि तेवढा दीड महिन्याचा कालावधी तुम्हाला लागतो. केमिकल पील्स हा एक चांगला ऑप्शन आहे ग्लोसाठी आणि जो कायम राहतो. म्हणजे हायड्राफेशियल वगैरे या पण ट्रीटमेंट असतात, पण हायड्राफेशियलचं काय की तो काही दिवसांपुरताच ग्लो राहतो आणि त्यानंतर तो फेड होत जातो. पण केमिकल पीलचा जो ग्लो असतो तो लाँग लास्टिंग ग्लो असतो, म्हणजे तुम्ही जर गोष्टी मेंटेन केल्या तर तो ग्लो बरेच दिवस राहतो. आणि काही लेझर फेशियल्स असतात, तर ते लेझर फेशियल्सचे पण तुम्ही सिटिंग दीड महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही घेऊ शकता आणि त्याचेही रिझल्ट्स येऊ शकतात. तर तुमचा प्रॉब्लेम काय आहे त्यानुसार ट्रीटमेंट आयडेंटिफाय होईल. आणि जर पिगमेंटेशनचा जर त्रास असेल, मायक्रोनिडलिंगनंही कवर करता येतो, केमिकल पिलिंगनेही कवर करता येतो. काही मेडिफेशियल्स असतात, तर मेडिफेशियल देखील तुम्ही करू शकता. नाव प्रॉडक्ट रेकमेंडेशन, माझा सगळ्यात फेवरेट पार्ट. तर प्रॉडक्ट रेकमेंडेशनमध्ये सनस्क्रीन सगळ्यात पहिल्यांदा, म्हणजे जरी तुम्ही ब्राईड टू बी असाल आणि काही ट्रीटमेंट्स घेत असाल तरी सनस्क्रीन सोडायचं नाही, सनस्क्रीन चालूच ठेवायचं. So minimum thirty S P F असणारं आणि तुमच्या स्किननुसार आयदर लोशन किंवा जेल बेस्ड असं सनस्क्रीन वापरा आणि that should be a pharma company, cosmetic sunscreen वापरू नका. त्याच्यानंतर मॉइश्चरायझर, तुमच्या स्किनला सूट होणारं मॉइश्चरायझर तुम्ही वापरा. म्हणजे जर ड्राय स्किन असेल तर मोर लोशन बेस्ड क्रीम असतं, ते बेटर राहील. ज्यांची ऑइली स्किन आहे किंवा acne-prone स्किन आहे त्यांच्यासाठी नॉन कोमेडोजेनिक मॉइश्चरायझर्स येतात, तर ती मॉइश्चरायझर्स तुम्ही वापरली पाहिजे. आता सेरम्स, रोज रात्री सेरम लावायला विसरू नका. जरी आपल्या ह्या सगळ्या प्रोसिजर्स चालू असतील तरी सेरम लावण्याचं रुटीन ठेवा, त्याच्यामुळे फाईन लाईन्स आणि रिंकल्स येत नाहीत आणि चेहऱ्याचा इव्हन टोन मेंटेन होतो. आय क्रीम, लग्नाच्या आधी जर आपण हे सगळे प्रिपरेशन करतोय तर एक दीड महिना एखादी आय क्रीमसुद्धा वापरण्यामध्ये ठेवा, जेणेकरून डोळ्यांच्या खालचं पिगमेंटेशन आणि पफीनेस असतो तो कमी होतो. सर्क्युलर मसाज तुम्ही केल्यामुळे तिथलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि पफीनेस कमी होतो. आता wedding day, the most excited day. तर वेडिंग डेच्या दिवशी तुम्ही काय करायला हवं? सगळ्यात पहिल्यांदा आदल्या दिवशी रात्री व्यवस्थित झोप असली पाहिजे, हायड्रेशन व्यवस्थित पाहिजे, पाणीही तुम्ही पुरेसं पाणी पिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेडिंग डेला कुठलाही नवीन प्रॉडक्ट वापरायचा नाही. तुम्ही जरी मेकअप करणार असाल तर मेकअपची तुम्ही आधी ट्रायल घेतलेली असते, सो that ते प्रॉडक्ट तुम्हाला सूट होतात की नाही याचा तुम्हाला अंदाज आलेला असतो. त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की कोणतंही नवीन रेकमेंडेशन तुम्हाला आलं की ही क्रीम चांगली आहे, याने छान ग्लो येतो, हे सिरम चांगले आहे आणि पटकन लाव, तर असं करायचं नाही, कारण कॉन्टॅक्ट ॲलर्जी होण्याची शक्यता असते. आणि त्याच्यानंतर एक छोटंसं टचअप किट तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता, ज्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचा लिप बाम असेल, एखादी लिपस्टिक असेल आणि सो that ते तुम्ही टाईमली पटकन वापरू शकता. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मेकअप करण्याच्या आधी तुम्ही चांगल्या कंपनीचा प्रायमर, इव्हन मोदी केअर कंपनीचा प्रायमर आहे तोही चांगला आहे, तर तो तुम्ही प्रायमर मेकअपच्या आधी वापरायला हवा, म्हणजे मेकअप प्रॉडक्ट स्किनला टच होत नाहीत आणि कमीत कमी त्वचेचं नुकसान होतं आणि प्रायमरमुळे मेकअप चांगला सेटही होतो. तुम्ही स्वतः तुमच्या मेकअप आर्टिस्टला देऊ शकता किंवा तसं सजेस्ट करू शकता, पण प्रायमर मस्ट आहे. And that's it, you are ready for your wedding day.
सो ही सगळी काळजी जर तुम्ही घेतली, ह्या सगळ्या टिप्स जर फॉलो केल्या तर आतून बाहेरपर्यंत पूर्ण स्किन तुमची उजळेल. फक्त क्रीम लावून वरून स्किन बाहेरून उजळण्यात अर्थ नाही, तुम्ही आतूनही तेवढं हेल्दी असणं, हेल्दी दिसणं गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या टिप्स फॉलो करा आणि या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. आणि हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.